स्वागत आहे लाईव्हमध्ये. लवकर लवकर जॉईन व्हा. आणि मी खूप दिवसानंतर आता लाईव्ह आले आहे, कारण की माझे तर कॉलेज चालू आहे ना, त्याच्यामुळे मला लाईव्ह येते आहे ना. आणि लई माझे लाँग व्हिडिओ पण येत नाही आहे. मी शॉर्ट व्हिडिओ जास्त टाकण्याचा प्रयत्न करते तुमच्यासाठी. आणि कधी मध्ये आता लाईव्ह पण येत जाणार आहे. आणि मी आज लाईव्ह आले आहे.
एवढ्या वेळेचा व्हिडिओ म्यूट होता, मी कवाची गप्पा मारते तुमच्यासोबत, मग डोकंच चाललं ना. मी म्हणते मी आता एवढ्या वेळेस बोलू राहिले तुमच्यासोबत, पण व्हिडिओ म्यूट होता. एक लाईक आलाय, thank you thank you. एवढ्या वेळेचा व्हिडिओ म्यूट होता, माझं डोकंच चाललं नाही, म्हणजे माझ्या सध्या विसरूनच गेले मी व्हिडिओ म्यूट आहे का चालू आहे. पण आता मी तुमच्यासोबत बोलते. हाय सचिन दादा, लाईक करा. सचिन दादा लाईक करा. संजू लाईक करा. लवकर लवकर जॉईन व्हा. हे बघा गणपती बाप्पाचं डेकोरेशन. आणि मग अशी मी बोलत होते की नाही काय हे प्रोजेक्ट आहे ना, हे माझ्या भावाने केलं आहे, त्याचं सोलर सिस्टीमचं प्रोजेक्ट आहे. आणि सॉफ्टवेअर आर्ट आहे, इग्नोर करा प्लीज. काही मी तुम्हाला आत्ताच सांगत होते की आज आहे संडे. संडे म्हणलं आमचं खूप दमादमाने काम चालत असतं आणि संडे असलो की आम्ही उशिरा उठतो. आज उशिरा उठलो आहे रोजपेक्षा, आज आमचा स्वयंपाक पण उशिरा होणार आहे. आता मम्मी स्वयंपाक करू राहिली आणि आज आम्ही केलं आहे पिठलं भाकर आणि पिठलं भाकर खाणार आहे. आणि त्याच्यामुळे थोडासा पसारा पण आहे. आणि हे आमचं छोटंसं घर आहे. नक्की कसं वाटतं ते पण कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर होम टूर पाहिजे असेल तर ते पण कमेंट करून सांगा. मी तुमच्यासाठी एक व्लॉग बनवणार आहे होम टूरचा. <laughs> मम्मी मला थोडंसं सांगते समजून. हे बघा, हे आहे आमचं देवघर. आणि हे बघा आता वाजले आहे दीड वाजले आहे. आणि आता मी लाईव्ह घेते. ए 3 लाईक आले, thank you thank you. Subscribe पण करा, कोणी सबस्क्राईब केलंच नाही, फक्त लाईक केले. सबस्क्राईब पण करा, मला भरपूर सारे जॉईंट व्हा. कुठे राहतात? मी अहिल्यानगरमध्ये राहते. आणि तुम्ही पण कुठून राहतात, कुठून माझे ब्लॉग बघतात ते पण कमेंट करून सांगा. मला तरी कळेल की माझी ही लाईफ कुठपर्यंत गेली आहे, कोण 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 बघताय. तर मी अहिल्यानगरमधून आहे, तुम्ही कुठून आहे ते पण कमेंट करून सांगा. साताऱ्यातून आहे, thank you. Like करा सगळे, सबस्क्राईब पण करा माझ्या चॅनलला.
1K subscriber करा म्हणा पटकन.
हा, 1K subscriber करा. आत्ता माझे नाही का 100, हा 100 आहे, 128 सबस्क्रायबर झाले आहे. आणि लवकर माझे 1K subscriber complete करा, म्हणजे मी पण तुमच्यासाठी रोज रेग्युलर व्हिडिओ टाकत जाईन जर तुम्ही 1K subscriber केले तर. मग सध्या तर कमी व्हिडिओ आहे आणि माझं आता कॉलेजचं पण चालू आहे. मी क्लास लावला नाही आहे, यूट्यूबवरूनच अभ्यास करते मी व्हिडिओ बघून. आणि जर तुम्हाला कोणतं यूट्यूबवरचे चॅनल माहीत असेल तर अभ्यासाचे ते पण कमेंट करून सांगा, म्हणजे मला बघायला. आणि मी 12thला आहे आणि आता माझे बोर्डाचे पेपर होणार आहे. मला ऑल the best wish करा, मी चांगला अभ्यास करते. आणि कमेंट करा. आणि माझा हा हेअरकट कसा वाटतो ते पण कमेंट करून सांगा. हे मी नवीनच हेअरकट केला आहे. आधी माझे केस कमरा इतके होते आणि आता मी छोटे केले आहे, कारण की नंतर मला पुढे चालून केस वाढवायचीच आहे. सध्या छोटी आहे तर तर हाऊस केली माझी पूर्ण. हे बघा, आता मी केस धुतले त्याच्यामुळे अजून छान दिसते, नाही तर ते लावलेले चिपचिप दिसतं. आणि हे बघा, माझ्या चेहऱ्यावर भरपूर पिंपल्स आले. जर पिंपल्सवरती तुम्हाला काही उपाय असेल तर ते पण कमेंट करून सांगा, मी नक्की तो उपाय करून बघेल माझे, कारण की खूप असे डार्क्स पडले आहे. आणि लाईक करा पटापटा, गप्पा मारायला माझ्यासोबत कमेंट करा खूप साऱ्या, मी तुमच्यासोबत गप्पा मारेन. आणि पुढच्या वेळेस मी नाही का लाईव्हला यायच्या आधी नाही का टायमिंग देईन, म्हणजे नाही का तुम्हाला कळेल कधी जॉईन व्हायचं आहे लाईव्हला. आणि सबस्क्राईब करा मला, 1K subscriber पूर्ण करा लवकर. माझे 1K subscriber झाले मी तुम्हाला डेली माझे व्हिडिओ टाकत जाणार आहे. आणि हे आमचं छोटंसं घर आहे. मी विसरून जाते, तशीच बोलत राहते. लवकर लवकर जॉईन व्हा माझ्या लाईव्हला आणि लवकर लवकर करा, लाईक करा, खूप सारे सबस्क्रायबर पण करा, कारण की माझा सबस्क्रायबर 1K subscriber झालं मी तुमच्यासाठी 1K subscribe झाले तर मी तुमच्यासाठी खूप सारे व्लॉग बनवेन.
सबस्क्राईब.
आणि तुम्हाला कोणते चॅलेंजचा व्लॉग बनवायचा असेल तर नक्की कमेंट करून सांगा, मी चॅलेंजचे पण व्लॉग बनवत जाणार आहे आता इथून पुढं. नाही कधी म्हणजे तर आठवड्यातून एकदा तरी मी तुमच्यासाठी व्लॉग घेऊन येत जाणार आहे. आणि हे गणपती बाप्पा आमचे छोटेसेच आहे पण खूप भारी आहे. आणि हे डेकोरेशन मीच केलं आहे, मी आणि माझ्या भावानी. लवकर लवकर जॉईन व्हा, कमेंट करा.
कमेंट अजून कोणी केलं नाही. लाईक पण करा. आणि नाही का मी भरपूर मोठे मोठे यूट्यूबर्स असेल त्यांचे लाईव्ह व्हिडिओ होते, त्यांनी तर असं केलं नाही, तर असं इमोजी येतं, पण आता आम्ही छोटे यूट्यूबर आहे त्याच्यामुळे आमच्या ह्याच्यावर येईना. नाही तर हे बघा, ते मोठे यूट्यूबर असते ना त्यांचे तर असं हार्ड केलं ना, इथं असे हार्टचे इमोजीस येतात, पण आमचे माझं येईना, कारण की आम्ही आता छोटे यूट्यूबर आहे. तर लवकर 1K subscriber करा आणि लाईक पण करा, मला भरपूर सारे लाईक करा, कमेंट करा. आणि माझा हा हेअरकट कसं वाटतं ते पण कमेंट करून सांगा. माझ्यासोबत थोडेसे गप्पा मारा, कमेंट करा लवकर लवकर, नाही तर मग मी लाईव्ह बंद करीन. माझं आता 13 मिनटं झाले मी लाईव्हला आलेले आहे. आणि आता माझ्या जेवायचं पण आहे, मम्मीने केलं आहे पिठलं भाकर, ते पण मी तुम्हाला दाखवते थोड्या वेळाने.
गणपती बाप्पा कोणी बसवले आहेत विचार.
हां, आणि गणपती बाप्पा कोणी कोणी बसवले ते पण कमेंट करून सांगा.
कॉलेजला 12वीला कोण आहे?
हां, आणि कोणी कोणी बारावी, कोण कोण बारावीला आहे ह्या वर्षी ते पण कमेंट करून सांगा. मला माहिती आहे बारावीचा अभ्यास खूप टफ आहे आणि बाकीच्यांना पण खूप असं मेहनत करायला लागत असेल अभ्यासाची. आणि कमेंट करा, कमेंट कोणीच करेना. लाईक पण करा, सबस्क्राईब पण करा. हे बघा कमळ काढले मी, <laughs> कमळ येते. लवकर लवकर जॉईन व्हा लाईव्हला आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकर 1K subscriber पूर्ण करा माझे, थोडासा सपोर्ट करा मला. तुमच्या कोणी फ्रेंड्स असेल तर त्यांना पण माझ्या व्हिडिओची लिंक शेअर करा.
आणि मी नाही का आता गणपती बाप्पाच्या आगमनाच्या दिवशी नाही का नऊवारी साडी घालून म्हणजे रस्त्यावर म्हणजे साईडला ना गणपती आणायला गेलतो ना, तर भरपूर सारे लोक स्टॉलवर गेलतो आम्ही गणपती आणायला.
स्टॉलवरती.
भरपूर सारे लोकांची आम्ही रिॲक्शन घेतले आहे. आणि मम्मीचं एक चॅनल आहे शिवन्याज मॉम, त्या चॅनलला नक्की जाऊन बघा. त्याच्या मम्मीने ब्लॉग टाकला आहे. म्हणजे सगळी नाही का असं म्हणजे आमच्या इकडं कोणी असं नऊवारी घालून गणपती आणायला जात नाही. आणि मी गेलते ना, सगळे बघत होते ही कोण आहे, ही कोण आहे, अशी साडी घालून आली आहे. आणि त्याच्यावर जाऊन बघा, त्याच्या मम्मी व्हिडिओ टाकत राहते दरवेळेस. माझं तरी एखादा दिवस कमी मागं पुढं होतो, पण मम्मीचे चालू असते रोजचे व्हिडिओ. तर नक्की तिथं पण जाऊन बघा. इथं थोडा मागं पसार आहे, पावडर आणि तेल ठेवलं आहे. आणि कोण कोण बारावीत आहे ते पण कमेंट करून सांगा मला. आणि कोणी कोणी गणपती बाप्पा बसवला ते पण कमेंट करून सांगा. थोडेसे माझ्यासोबत गप्पा मारा, व्हिडिओला लाईक करा, म्हणजे माझ्या लाईव्हला लाईक करा, माझे जुने व्हिडिओ बघा, माझे खूप सारे मी व्हिडिओ टाकले आहे याच्या आधी. आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि माझ्यासोबत गप्पा मारा, कमेंट करा लवकर लवकर. तुम्ही मला क्वेश्चन विचारा, तुम्हाला काही सांगायचं असेल ते विचारायचं असेल तर क्वेश्चन कमेंट करा. आणि हे बघा, हे आहे आमचं छोटंसं घर. जर तुम्हाला होम टूर लागत असेल तर ते पण कमेंट करून सांगा, मी एखादा होम टूरचा व्हिडिओ नक्की बनवेल.
तुझं कॉलेजचा ब्लॉग पण तू दाखवू शकते ना, आपण शूट केलेला आहे तुझं खेळायला.
हां, आणि मी नाही का आता आमचे खो खोचे मॅचेस होते ना, मी खो खोच्या मॅचेसला पण गेलते, त्याचं पण मिनी ब्लॉग मी टाकणार आहे.
खूप धमाल मस्ती, खूप धमाल मस्ती केली तुम्ही फ्रेंडनी.
हां, माझ्या फ्रेंड्स आणि मी गेलतो, आम्ही खूप धमाल मस्ती केली, आईस्क्रीम खाल्ल्या. आम्ही खो खोच्या मॅचला गेलो पण आम्ही जिंकून नाही आलो, म्हणजे थर्ड प्लेस आली आमची. आणि म्हणजे तीनच ग्रुप होते आणि तिन्हीमध्ये आम्ही हारलोच समजा, पण थर्ड प्लेस आली आमची. आणि आम्ही म्हणजे खेळलो पण आणि खूप धमाल मस्ती पण केली आहे. आणि त्याचा पण मी मिनी ब्लॉग नक्कीच टाकेल तुमच्यासाठी. आणि माझा व्हिडिओ लाईक करा, लाईक.
म्यूट करायचं विसरून जाते.
हाय हॅलो, माझ्या मुलीच्या चॅनलला सपोर्ट करा. आणि का म्हणजे असं नाही का मला 1K subscribe होईल, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये चॅनलची लिंक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला आता जी लाईव्ह चालू आहे ना त्याला लाईक करा. आणि मी व्लॉग बनवत असते आणि माझं चॅनल पण आहे, पण आपल्या दीदीला जास्त माहीत नाही आहे कारण तिची ही सुरुवात आहे, त्याच्यामुळे थोडीशी अडखळते, तर समजून घ्या.
समजून घ्या.
आणि खूप सारं सपोर्ट करा. आणि शॉर्ट ब्लॉग आहे ना दीदीचे इतके छान असतात ना, खूप छान असते. दीदीला आपल्या डान्स पण येतो, खूप छान डान्स पण करते आणि मेहंदी काढते छान, म्हणजे हर एक गोष्ट तिला ते गाडी तर खूप छान चालवते, बाईक.
मला बाईक चालवायला खूप आवडते आणि मला असं ठरवलं आहे, जर माझं हे चॅनल मोनिटाईज झालं तर मी नाही का एक मला बाईक घेणार आहे आणि एक थार पण घ्यायची. स्वप्न लई मोठे मोठे माझे.
<laughs> आणि ना पण मला माझी दीदी बाईक चालवताना खूप आवडते, खूप छान दिसते बाईक चालवताना नऊवारी साडीवरती ना.
थार घ्यायची, बाईक घ्यायची,
मला असं वाटते मी शॉर्टमध्ये आपला असणार आहे तिचा बाईकचा ब्लॉग, तर तो सुद्धा जाऊन बघा, इतकी छान वाटते ना. तरी आपली साधी बाईक आहे, तिला अशी मस्त कोणती ग त्या बाईकची ना, हां तर <laughs>
बुलेट घ्यायची मला, बुलेट. म्हणजे फटफट नाही करीत का वा चालवल्यावर लय बरं वाटतं तिच्या चालवायला. म्हणजे माझे स्वप्न लय मोठे मोठे, पण ते असं पूर्ण करायला वेळ लागणार आहे. तर तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे.
मग त्यासाठी
मला म्हणजे भरपूर सपोर्ट करा. तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये पण माझे व्हिडिओ शेअर करा.
आणि दीदीचं कसं माहिती आहे का, तिला अजून म्हणजे जास्त वेळ मिळत नाही व्हिडिओ शूट करायला. कसं आहे, तिला कॉलेज असतं आणि मेन म्हणजे ती 12वीला आहे आणि 12वीला असल्यामुळं कसं होतं, अभ्यास तर खूप असतो आणि आता CET वगैरे द्यावा लागणार आहे, तर त्यामुळं थोडासा व्हिडिओ ती कमी करते आणि शॉर्ट व्हिडिओ जास्त टाकण्याचा प्रयत्न करते. तर तिच्या शॉर्ट व्हिडिओला लाईक करा आणि जास्त Viral करा, जर म्हणजे तुम्हाला तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये इकडे तिकडे, कारण कसं असतं, एखाद्या सर्वसामान्य मुलीला जर सपोर्ट केला ना तर कधी पण चांगलंच आहे. आपण मोठ्या व्लॉगरला वगैरे तर करतोच, पण एखाद्या सर्वसामान्य मुलीला पण करा. आणि काय चुकलं तर ते सुद्धा कमेंट करून सांगत जा आणि जास्त कमेंट करत जा आणि टाईप पण करून सांगा.
जर तुम्हाला काही क्वेश्चन विचारायचे असेल तर नक्की कमेंट करून सांगा. मी त्या क्वेश्चनचे नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करणार.
जास्त लाईक करत जा. आणि शॉर्ट ब्लॉग बघा, लॉंग पण तिनं 2-4 ब्लॉग शूट केलेला आहे आपल्या दीदीने. कारण आमच्याकडे ना आता मी चॅनलवरती व्हिडिओ बनवते म्हटल्यावर ना खूप सारे माझ्याकडं व्हिडिओ असतात, पण आम्हाला अपलोड करायला, एडिट करायला वेळ भेटत नाही आणि मग त्यामुळे ते तसेच राहून जातात आणि कधी कधी मी डिलीट पण करून टाकत असते. आणि दीदीचे ना मी इतके छान छान व्हिडिओ बनवलेले आहे. शिवन्या मॉम चॅनल आहे माझं, त्याच्यावर जा, किंवा Sarala family vlog ते पण चॅनल आहे, त्याच्यावरती जा. त्याच्यावर तर आमचे 3.5K सबस्क्रायबर आहे.
हां, 3.5K झालं ते, पण मध्येच ते चॅनल काय झालं काय माहिती, चालायचंच बंद झालं.
आमचं Sarala family vlog हे चॅनल आहे, त्याच्यावर 3.5Kच्या वरती सबस्क्रायबर आहेत, पण त्या चॅनलला काहीतरी प्रॉब्लेम आलेला आहे. जर तुम्हाला कोणाला जर काही माहीत असलं त्यातलं तर आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि सपोर्ट पण करा. कारण त्याच्यावरती काय झालेलं आहे, व्ह्यूज डाऊन झालेले आहे. कशामुळे झाले? कारण आम्ही एकदम सर्वसामान्य फॅमिलीतला आहोत ना, त्यामुळे आम्हाला ह्या गोष्टी जास्त माहीत नाही. व्हिडिओ एडिट करणं, शूट करणं, ते अपलोड करणं ह्या गोष्टीपर्यंत माहीत आहे, पण त्याच्या पुढच्या काही गोष्टी माहिती नाही यूट्यूबवरच्या. तर जर कुणाला माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि सपोर्ट पण करा. इंस्टाग्रामला सुद्धा आमचा अकाउंट आहे, it's me Sarala, it's me Sarala माझ्याच नावाने आहे, कारण दीदी आपली अजून कॉलेजला आहेत, पण तिचेसुद्धा व्हिडिओ वगैरे मी त्याच्यावर सुद्धा टाकत असते. तर इंस्टाग्रामला सुद्धा जाऊन फॉलो करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि सपोर्ट पण करा. दीदीला मी म्हटलेले आहे, तुला जर व्हिडिओ शूट करायला नाही भेटत ना तर तू थोडंसं लाईव्ह घेत जा, कारण लाईव्हवरती पण कसं असतं आपल्याला समजतं आणि त्याचासुद्धा यूट्यूबवरती फायदा होतो. कारण आपल्याला काहीतरी करायचं म्हटल्यावर थोडंसं प्रत्येक गोष्टीला वेळ दिला पण पाहिजे.
आणि कमेंट करा, लाईक करा, 5 लाईक आले आहे. आणि सबस्क्राईब पण करा माझ्या चॅनलला.
आणि जेवढे लाईव्ह बघत आहेत ना सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि नुसतं सबस्क्राईब करू नका, ते व्हिडिओसुद्धा बघा.
माझी मम्मी खूप भारी बोलते. मी आता सध्या शिकू राहिले ना, तर बोलताना अडखळते, तर प्लीज इग्नोर करा.
नाही, दीदीला मी माझ्या दीदीला सांगितलेलं आहे, कॉन्फिडन्स ठेवायचा, स्वतःला कमी समजायचं नाही, स्ट्रॉंगमध्ये राहायचं आणि सगळ्या गोष्टी शिकायच्या.
आणि हा हेअरकट पण मम्मीनेच केलाय माझा.
कारण मला असं वाटतं माझ्या मुलीला सगळ्या गोष्टी छान दिसावं, छान राहावं, सगळ्या गोष्टी तिला जमावं. असंच सगळ्या आईवडिलांना वाटत असतं की आपले मुलं हुशार व्हावं हर एक गोष्टीमध्ये, शाळेत पण चांगले हुशार राहावा, अदर गोष्टी पण त्यांना चांगले यावा, अभ्यासाव्यतिरिक्त सगळ्या गोष्टी पण आल्या पाहिजे आहे. कारण आजकाल असं आहे, नोकरीचं फिक्स नाही आहे, त्याच्यामुळे प्रत्येक क्षेत्रात आपण मागं नाही राहायचं, फक्त चांगल्या गोष्टी करायच्या, चांगल्या मार्गाने करायच्या, वाईट मार्गाने नाही, आणि सगळ्या गोष्टी चांगल्या शिकायच्या. माझ्या मी नेहमी तेच सांगत असते आणि माझ्या मुलाला पण मी तेच सांगत असते आणि तुम्हाला सुद्धा तेच सांगत आहे की आपल्या आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करा, चांगलं.
<chuckles>
करा जर कुणी शाळेत कॉलेज तर, आणि आईवडिलांचं ऐका, कारण सगळ्यात आधी देव हा आपल्या आईवडीलच आहे आपल्यासाठी, कारण ते खूप. आणि कमेंट करत जा.
कमेंट केले नाही म्हणजे भरपूर जणांनी केले, तरी पण कमेंट करायचं तुम्हाला काही विचारायचं असेल तर.
काही विचारायचं असले तर नक्की कमेंट करत जा. तुम्ही कुठून लाईव्ह बघत आहात ते पण सांगा कमेंट करून. आम्ही अहिल्यानगरमधून आहोत आणि आमचं माहेर आहे ना, माझं माहेर म्हणजे हिचं आजोळ, आजीचं गाव शिर्डी, साईबाबांची पावनभूमी शिर्डी कोपरगाव आहे. आणि इकडं दुसरे पप्पाचं गाव जे आहे तर संभाजीनगर आहे. तिथून जर कोणी असेल तर नक्की सांगा कमेंट करून आणि सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक करत जा. छान छान ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. फक्त दीदीची 12वी होईपर्यंत आम्ही थांबलेलो आहोत, कारण शिक्षण खूप महत्त्वाचं आहे, कारण शिक्षणाशिवाय काही पर्याय नाही आहे. डिग्री शिक्षण हवंच आपल्याला. कसं असतं, शिक्षणामुळे आपण माणूस उपाशी मरत नाही.
तर अर्धा तास झालाय मी लाईव्हला जॉईन झाले आहे.
तर बस आता.
तर मी इथंच माझा लाईव्ह व्हिडिओ संपवते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही भरपूर जणांनी कमेंट केले आहे, तरी पण अजून कमेंट करा.
आणि उद्या उद्या आहे सुट्टी तुला?
उद्या हा, उद्या सुट्टी आहे आणि उद्या आहे गौरीपूजन. पण आता आम्ही सध्या आम्ही नाही बसवीत गौरीपूजन. मग उद्या मी तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ नक्की येईल आणि उद्या भरपूर जण जॉईन व्हा माझ्या लाईव्ह व्हिडिओला. तर मी आता इथंच माझा लाईव्ह व्हिडिओ संपवते. बाय.
आणि हो, उद्याच्या लाईव्हला तुम्ही या आणि शक्यतो 1च्या नंतरच लाईव्हला जॉईन हो, कारण काम वगैरे असतं तर त्यामुळं उरकत नाही. आणि तसं दीदी पण मला कामात, घरच्या कामात आपली दीदी खूप मला मदत करते. हर एक गोष्टीत आपली दीदी मदत करत असते. आणि म्हणजे कोणत्याच गोष्टीत मागं नाही, घरकाम असू द्या किंवा कॉलेजचा अभ्यास असू द्या, बिना क्लासचे बिना कोणत्या गोष्टीची दीदी आपली सगळ्या गोष्टीत चांगले मार्क पाडते आणि अभ्यास पण छान करते, घरातलं काम पण छान करते. फक्त भाज्या वगैरे बनवते, चपात्या थोड्याशा कडक करते <laughs> पण हळूहळू शिकेल, शिकूनच येत असतं, कोणती गोष्ट लगेच येत नाही. आणि तिला मी सगळं सांगितलेलं आहे की तू सगळ्या गोष्टी शिक. कसं असतं, जरी ती बाहेर कुठं जॉबला गेली तर बाहेरचं मेसचं खाण्यापेक्षा आपण स्वतः खाल्लेलं बनवून कधी चांगलं हेल्दी, कारण आताचे दिवसमान बाहेरचं खाल्लं आणि आजारी होणं म्हणजे अशा गोष्टी आहेत. कोण कसं काही वापरतं आपल्याला माहीत नसतं, तर त्यामुळं कोणत्या गोष्टीत अडून पडायचं नाही. आणि मी दीदी जेव्हा 7वीला होती ना तेव्हापासून मी तिला बाईक चालवायला शिकवलेली आहे. ती ना आधी तिला बाईक येत नव्हती ना तर घेऊन पळायची. मग जे ब्लॉग आहे ना जेव्हा डाऊन झाले त्याच्यामुळे हे चॅनल मी ओपन केलेलं आहे.